चंदगड मतदारसंघात राजकीय परिवर्तन घडवून आणायला पाहिजे: अप्पी पाटील. अप्पी पाटील यांच्या जनसंवाद परिवर्तन यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे अधिकृत उमेदवार अप्पी उर्फ विनायक पाटील यांनी 271 चंदगड विधानसभा मतदारसंघात जनसंवाद परिवर्तन यात्रा सुरू केली आहे. या यात्रेचा उद्देश ग्रामीण भागातील जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्यांचे निराकरण करणं व मतदारसंघात राजकीय परिवर्तन घडवण्याचा आहे, असे अप्पी पाटील यांनी जनसंवाद परिवर्तन यात्रेवेळी सांगितलं आहे. अप्पी पाटील व गोपाळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली या यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत असून गावागावात त्यांचे स्वागत करण्यात येत आहे. जनतेशी थेट संवाद साधून समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न होतोय.
सकाळी दाटे गावातून या जनसंवाद यात्रेची सुरुवात झाली. अप्पी उर्फ विनायक पाटील व गोपाळराव पाटील, प्रभाकर खांडेकर, कल्लाप्पाण्णा भोगन, नितीन पाटील यांच्या टीमने ठरवलेल्या वेळापत्रकानुसार विविध गावांना भेटी देत आहेत. प्रत्येक गावात ते स्थानिक जनतेशी संवाद साधत आहेत. आर्थिक, शैक्षणिक, आरोग्य व सामाजिक समस्या समजून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याची ग्वाही देत आहेत. मतदारसंघातील सर्व स्तरावर लोकांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून अप्पी उर्फ विनायक पाटील यांचा हा दौरा स्थानिक जनतेसाठी आशेचा किरण ठरतोय. प्रमुख नेत्यांची उपस्थिती आणि प्रचार फेरीत कार्यकर्त्यांचा उत्साह संचारला आहे. या दौऱ्यात अप्पी उर्फ विनायक पाटील यांच्यासोबत चंदगडचे नेते गोपाळराव पाटील, प्रभाकर खांडेकर, नितीन पाटील आणि गोविंददादा पाटील, कल्लाप्पाण्णा भोगन यांची प्रमुख उपस्थिती होती. या नेत्यांसह कार्यकर्ते घरोघरी प्रचार करून मतदारांना भेटत आहेत आणि त्यांना बादली चिन्हासाठी मतदानाचे हक्क बजावा असे आवाहन अप्पी उर्फ विनायक पाटील व राजर्षी शाहू समविचारी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.